धारावीत अनधिकृत भाग बाजूला मंदिर उभारणार आम्ही अधिकृत मशिदीच्या विरोधात नाही पणे जिहादी प्रवृत्तीचे लोक अतिक्रमण करून एक दिवस मुंबई गिळंकृत करतील बीएमसी पोलिसांवर हल्ले दादागिरी चालणार नाही तिकडे पाकिस्तानात जाऊन दादागिरी करा जिहादी मानसिकतेच उत्तम प्रदर्शन हा तिकडच्या जिहाद्यांनी केलेलं आहे मी जे वारंवार बोलतोय की या जिहादी मानसिकतेच्या लोकांना आमच्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये शेर्या कायदा लागू करायचा आहे एका बाजूला संविधान बचाव या नावाने भुंकत राहायचं आणि दुसऱ्या बाजूला कायद्यानुसार ज्याला आपण अतिक्रमण म्हणतो आणि जे अतिक्रमण सिद्ध झाल्यानंतर मुंबई महापालिकेच्या माध्यमातून तिथे आज तोडण्यासाठी त्यांच्या पूर्ण टीम आली तेव्हा तिकडच्या जिहाद्याने आज ते अतिक्रमण तोडायला दिलं नाही आणि त्याचबरोबर महा, मुंबई महापालिकेच्या गाड्या पण फोडल्या ही जी काय आडे आणि ही जी काय दादागिरी आहे त्यांनी त्यांच्या पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये जाऊन दाखवावी हे आमचं हिंदू राष्ट्र आहे आमच्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे आम्ही चालणार आज तुम्हाला मुंबईमध्ये मी लाखभर तरी उदाहरण तुम्हाला सांगू शकतो जिथे रस्त्यावर कुठलं मंदिर बांधलंय फुटपाथवर कुठलं मंदिर बांधलंय आणि त्याला अतिक्रमण म्हणून अगर मुंबई महापालिकेने घोषित केलं तर कुठलाही के हिंदू हिंदू समाजाचा एकही नागरिक अशा पद्धतीने मुंबई महापालिकेच्या अंगावर जात नाही अशा पद्धतीने मुंबई महापालिकेच्या गाड्यांची तोडफोड ही करत नाही है। म्हणजे ह्याना कायदे पाळायचे नाही ह्यांना है। संविधान पाळायचं नाही आणि नुसतं आमच्या मुंबई महाराष्ट्रामध्ये ह्याना है। वाटत असेल की आम्ही दादागिरी खपून घेणार तर त्यांना जाग्यावर आणण्याचा सगळा कार्यक्रम आमच्याकडे तयार आहे मशिदीच्या बाजूला वाढीव बांधकाम जे झालेलं आहे ते अनधिकृत आहे ते सिद्ध झालेलं आहे आम्ही अधिकृत मशीदींबद्दल बोलत नाही त्यांना कोण हात लावत नाही पण तो भाग अनधिकृत आहे तो तोडायलाच लागणार आणि तो तुटणारी कितीही आज तमाशा केला कितीही महापालिकेच्या समोर दादागिरी केली तर जोड तरी जो न्याय हिंदूंना लागतो जो न्याय आमच्या मंदिरं आणि धर्मशाळांना लागतो तोच न्याय यांच्या ह्या मस्जिदीच्या अनधिकृत अतिक्रमणाला लागणार मुंबई महापालिकेच्या आणि पोलीसच्या अधिकाऱ्यांना पण सांगेन कायद्याचं पालन करा बेकायदेशीर कुठल्याही गोष्टी अगर मुंबईमध्ये तुम्ही सहन करायच्या सुरू केल्या तर मुंबई आमच्या हातात मुंबई आमच्या हातात राहणार नाही मुंबईला हे हिरवे साप घेऊन टाकतील आज अगर तुम्ही ते अनधिकृत बांधकाम तोडले नाही तर मी तुम्हाला सांगतो त्या अनधिकृत बांधकामच्या समोर आम्ही मंदिराचं बांधकाम सुरू करणार आणि अगर तुम्हाला आमच्या मंदिराचं बांधकाम थांबवायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा अनधिकृत बांधकाम तोडायला लागेल तरच आम्ही त्या मंदिराचं था बांधकाम थांबवणार म्हणून तुम्हाला मी पोलीस खात्याला सांगेन मी महापालिकेच्या अधिकाऱ्याला सांगेल कायद्याचं पालन करा, करा। बेकायदेशीर गोष्टी कुठली सहन करायची नाही नाहीतर धारावीमध्ये येऊन हिंदू समाजाला जो तांडव हिंदू समाज करेल तो या जिहाड्यांना सहन होणार नाही आणि मुंबईची परिस्थिती कायदा आणि सुव्यस्था अगर उद्या बिघडली तर ह्याचे जबाबदार हे जिहादी असतील पहिले कायदे ते मोडतात पहिल्या आमच्या मिरवणुकीवर ते दगड मारतात पहिला हायकोर्टचा अपमान ते करतात आणि त्याला अगर आम्ही रिॲक्शन द्यायला गेलो तर मग आमच्यासारख्या लोकांना के आमच्या सगळ्या लोकांवर केसेस टाकले जातात नितेश राणे दंगल घडवतो असं सांगितलं जातं पण आजची झालेली धारावीची घटना हे उत्तम उदाहरण आहे ते कुठल्या पद्धतीने आमच्या देशात राहायचं आमच्या आमचं खायचं पण कायदा शिर्या पाशेर्या कायदा पाळायचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून ते अनिधिकृत बांधकाम जे मशिदीला लागून आहे प्रशासन आणि महापालिकेने वेळेत ते काढून टाकावं नाहीतर उद्या तिथे अगर परिस्थिती बिघडली त्याचे जबाबदार आम्ही नाही असं स्पष्ट आजच्या निमित्ताने तुम्हाला बातमी